खूपदा विचारलं जातं, दररोज सेक्स केलं तर काय होणार, मग एनर्जी लॉस होणार का? नाही ना, असं नाही हो. When I do good sex, biological need म्हणून किंवा एक इमोशनल नीड म्हणून, on my own, with my partner, with toys, without toys, whatsoever, मी माझ्या शरीराला त्या मुमेंटला रिलॅक्स करते.
इमोशनल लीड म्हणून.
If it is with consent, with lot of communication and lot of lubrication. मग रिलॅक्स करते म्हणजे स्त्रियांमध्ये साधं गोष्ट आहे, कॉर्टिझॉल जो हार्मोन आहे त्याच्याने असं बॉडी सुस्त होतं. मी दिवसभर काम केलेलं, आपली पोझिशन पण मग अशी असते, बास झालं मला आता कंटाळा आला मला, असं तसं, and then you go into that, कारण now the chemical cortisol is in my body and you are like बास झालं, बास झालं, बास, तरतरीतचपणा नाही. आणि मग आपण चहाच पिणार, or somebody may go and have a drink. Basically you are trying to put some chemicals in your body from outside.
हं.
तुम्ही काहीतरी करताय ना तुमच्या तरतरीतपणेला, तुम्ही बाहेरून काहीतरी औषध घेणार, केमिकल घेणार, चहा पिणार, कॉफी पिणार, दारू पिणार, I don't know what to do, or you may go to gym, or you may go to walk, or you may go to yoga. Productive, non productive काहीतरी तुम्ही करणार आहे ज्याच्याने तुमच्या बॉडीला तरतरीतपणा पाहिजे. मुळात तोच गोल आहे ना, मी खूप थकली आहे, मला बरं वाटलं पाहिजे.
बरोबर.
मग मी म्हणते why not sex? Because oxytocin हा हार्मोन स्त्रियांमध्ये तर ज्या प्रमाणात रिलीज होतो ओम, इतक्या प्रमाणात की it pushes away all the cortisol. कारण कॉर्टिझॉल असताना ऑक्सिटोसिन नसतं, ऑक्सिटोसिन असताना कॉर्टिझॉल नसतं. So the moment I am masturbating or my partner is cuddling, kissing, मिठी मारली पार्टनरनी, बसून कॉफी पिली मी माझ्या पार्टनरसोबत, किंवा मी लाँग ड्राईव्हवर गेले, किंवा लाईफ इन मेट्रोसारखी पिक्चर बघायला गेले, I am not talking sex in the part of sex sex, but there has to be intimacy involved in it. There has to be that romantic feeling involved into it in a form of act.
हं.
तर खूपच छान मी म्हणेन. विथ क्लिटरल ऑर्गॅझम तर अजून भन्नाट. म्हणजे जे तुम्हाला दहा एम एल मिळणार आहे ते असं समजा तुम्हाला एकशे ऐंशी एम एल तुम्हाला तिथूनच बॉडी देणार आहे, झटक्यात देणार आहे. And that release of oxytocin, एका बाळंतिनी बाईला बाळ बाहेर काढण्यासाठी ज्या प्रमाणात ऑक्सिटोसिन लागतं आणि बाळ कॉन्ट्रॅक्शननी बाहेर येतं, that same कॉन्ट्रॅक्शन्स बॉडीमध्ये ड्युरिंग ऑर्गॅझम्स होतात. I would say it helps you to look young, it becomes anti aging formula, you feel like you can conquer the world. तुम्हाला थकवा लगेच नाहीसा होतो, छान झोप लागते, भूक लागते, फ्रेशनेस येतं, because it is a release of chemical. इथले पेल्विक रिजनचे मसल्स अजून स्ट्रॉंग होतात, ब्रिदिंग इम्प्रूव्ह होते, डिसिजन मेकिंग चांगली होते. सगळ्यात सुंदर ट्रस्ट खूप वाढतो, स्वतःवरचा कॉन्फिडन्स, ट्रस्ट आणि पार्टनरवरचा. एवढे बेनिफिट असताना करायचं नाही का?
<chuckles>
नाही करायचं?